महाराष्ट्रात सगळ्यात जास्त स्ट्रॉबेरीचे पीक होणारे जावळी महाबळेश्वर वाई भागात पाचशे एकरपेक्षा जास्त स्ट्रॉबेरीच्या मदर प्लांट रोपांची लागवड झाली आहे. दुसऱ्या टप्प्यात मदर प्लांट स्ट्रॉबेरीची रोपे ही नर्सरी रोप तयार करण्याच्या स्टेजवर आली असतानाच किडीचा प्रादुर्भाव वाढल्याने महाबळेश्वर जावळी सातारा तालुक्यात ज्या ठिकाणी शेतात स्ट्रॉबेरीच्या रोपांची लागवड करण्यात आली आहे तिथे औषधांची फवारणी करण्यास शेतकरी लगबग करीत आहेत. यावरच स्ट्रॉबेरी रोपांना वातावरणाचा फटका बसू नये म्हणून स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकरी काय म्हणतात हे पाहूयात.
हा थोडासा जास्त पाऊस होता, आता पाऊस उघडलेला आहे, दोन तीन दिवस झालं. आता किडीचा थोडा प्रादु प्रादुर्भाव आहे, कीड आणि थ्रिप्स ह्याच्यासाठी आपण फवारणी चालू आहे आता. आपल्या कुडाळ आणि वाई भागामध्ये पाचशे ते सहाशे एकरवरती मधाचं लागण झालेली आहे. रनरचं सुरुवात झालेली आहे. एक पाच ते सहा दिवसात रोपं तयार व्हायला सुरुवात होतील तयार व्हायला.